आहे तो चंद्रभागा नदीच्या प्रदूषणाच्या संदर्भात त्यांनी विचारलेला प्रश्न आहे. त्याच्यामध्ये आपण सभागृहातल्या सिनियर सदस्यांनी आवाज कमी करा. तर यामध्ये चंद्रभागा नदीच्या पात्रामध्ये घाण साठली अशी तक्रार प्रदूषण विभागाकडे नसून ती आली होती, ती सहाय्यक अभियंता जलसंपदा यांच्याकडे प्राप्त झाली होती. उन्हाळ्यामध्ये पाणी कमी झाल्यामुळे तिथे शेवाळं आणि काही घाणीचं साम्राज्य होतं. प्रदूषणाचा अशी कुठलीही आम्हाला तक्रार त्याच्यामध्ये पहिले तर प्राप्त झाली नाही. दुसरा विषय आपण जो सांगितला त्याच्यामध्ये इथे नमामी चंद्रभागा हे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. नमामी गंगे जसं देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संकल्पना सुरू केली आहे, त्याच संकल्पनेवर आधारित मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली नमामी चंद्रभागा हे काम होत आहे. त्या चंद्रभागा नमामी चंद्रभागामध्ये 48 कोटीच्या प्रमा या दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये 34 कोटीचे नगरपालिकेला दिलेले आहेत, त्यामध्ये 15 कोटी खर्च झालेले आहेत आणि हे एप्रिल अखेरपर्यंत जे STPचं काम आहे ते पूर्ण होईल असा अंदाज आत्ता याच्यामध्ये आहे.
जरा गोंधळ काय होतोय तेवढा बघू दे फक्त. स्थगन तर निर्णय करून जातो, गोंधळ काय होतोय बघू दे.
या संदर्भामध्ये प्रदूषणाची तक्रार कुठेही असेल तर तात्काळ त्याच्यावर कारवाई केली जाईल, त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल. पण अशी कुठलीही प्रदूषण संदर्भातली तक्रार आमच्या विभागाला तेव्हा प्राप्त झाली. माध्यमातून तिथे नक्कीच त्याच्यामध्ये प्रदूषण येतं. यासाठी अकलूज नगर परिषदेत सुद्धा सांडपाणी प्रक्रिया.
अध्यक्ष महोदय, विषय माझ्या मतदारसंघातला पंढरपूर शहरामधला आहे. अध्यक्ष महोदय, दक्षिणची काशी म्हणून पंढरपूरला आज आपण.